नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गोम वेदक विद्यामंदिर तळा येथे नुकताच विद्यार्थी प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तळा तालुक्यातील गिरणा या छोट्या गावातील श्री गणेश कीर्तने गरीब परिस्थितीवर मात करून भारतीय लष्करी सेवेमध्ये देशसेवा करीत आहे. त्यांची प्रेरणा विद्यार्थ्यांना मिळावी या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं श्री रोहित भागवत यांनी सांगितलंय. सुरुवातीला भारतीय जवान श्री गणेश कीर्तने यांना विद्यार्थ्यांनी उभे राहून सलाम केला. यावेळी भारतीय जवान श्री गणेश कीर्तने यांनी त्यांचा सुरुवातीपासूनचा प्रवास विद्यार्थ्यांना सांगितला. आपण नेहमी मोठे स्वप्न पहा. मी याच शाळेचा विद्यार्थी असून एकेकाळी तुमच्यासारखाच खाली बसून भारतीय लष्करी सेवेत देशसेवा करण्याचं स्वप्न पाहत होतो. मेहनत घेतली, खूप अभ्यास केला, परिस्थितीचा कधी बाऊ न करता सराव केला, त्याचं फळ आज मिळालंय. त्यामुळे मित्रांनो, मेहनत करत राहा, यश नक्कीच मिळेल असं आवाहन त्यांनी केलंय. काश्मीरमध्ये असताना अतिरेक्यांशी झालेली लढाई विद्यार्थ्यांना कथन करताना सर्वांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. अथक मेहनत, काहीतरी करण्याची जिद्द, मोठं स्वप्न, परिस्थितीवर केलेली मात यातूनच हा जवान तयार झाला. विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारून अधिक माहिती मिळवली. या कार्यक्रमात माननीय मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे यांनी शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन श्री गणेश कीर्तने यांचा गौरव केला. या कार्यक्रमाला उच्च माध्यमिक विभागाचे प्रमुख प्राध्यापक पाटील NC, पत्रकार श्री DT Ambegave, माध्यमिक विभागाचे दौडमणी सर, बागुल सर, श्री भोईर सर, सौ मुंडे मॅडम आणि वडके मॅडम उपस्थित होते. प्रास्ताविक श्री भागवत सर यांनी केले. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी अनोखा प्रेरणादायी ठरला. श्री गणेश कीर्तने यांच्यासोबत विद्यार्थ्यांना फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. यावेळी गोमवेदक विद्यामंदिर तळाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.